मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector N A two B H K luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस.
नेवासा तालुक्यातील चांदा इथं गावठी कट्ट्यातून गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की अकरा रोजी शाहिद शेख यांच्या चांदा येथील सहा नंबर चारीवरील घरी रविवार असल्यानं कंदुरीचा कार्यक्रम होता. त्यामध्ये शेख यांच्या मित्रमंडळी देखील त्या कार्यक्रमासाठी आले होते. अचानक अज्ञात व्यक्तीने गावठी कट्ट्यातून शाहिद राजू शेख वय पंचवीस यांच्यावर सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास दोन गोळ्या झाडल्या. त्यामध्ये शेख जागीच मयत झाला. घटनेची माहिती कळताच सोनई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी, पोलीस उपनिरीक्षक सूरज मेढे, शेवगाव पोलीस उपविभागीय अधिकारी नीरज राजगुरू, अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. सदर ठिकाणी कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. या गोळीबारामागील कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. लवकरच या गुन्ह्याची उकल करून आरोपीस पकडण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल झालेला नव्हता.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.